मातोश्री नानीबाई घारफळकर विज्ञान महाविद्यालय बाभुळगाव येथे एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. महाविद्यालयातील शारीरिक शिक्षण क्रीडा विभाग तसेच राष्ट्रीय सेवा योजना पथकाद्वारे प्राचार्य डॉक्टर प्रमोद मुलकुलवार यांच्या अध्यक्षतेखाली योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक व राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सुशील बत्तलवार यांच्या मार्गदर्शनात महाविद्यालयाच्या परिसरात सकाळी योगासन, प्राणायाम, सुदर्शन क्रिया करण्यात आल्या. डॉक्टर सुशील बत्तलवार यांनी व्यायामाचे महत्त्व व शारीरिक व्याधीवर कोणकोणत्या आसनाचा उपयोग होतो यावर मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर प्रमोद मुलकुलवार यांनी अष्टांग योगाची माहिती दिली व दैनंदिन जीवनात योग व आसन आवश्यक असून संकल्प करण्याचे आवाहन केले. मातोश्री नानीबाई घारफळकर विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनेश रामटेके सरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार उमेश खडसे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता प्राध्यापक अंकित चव्हाण, सुशांत बिरे, प्रशांत गायकवाड, संजय ठवडे, विवेक ठवडे, आकाश वातकर, सचिन मानकर, संदीप कुडे, सागर गोडे, मनीष कडू, गजानन गावंडे, आशिष वानरे, चंदू लांडगे, विलास राठोड व प्रफुल्ल गोंडाने यांनी सहकार्य केले.